शनिवार दिनांक पंधरा मार्च रोजी शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी दाजीपेठ व्यंकटेश्वर देवस्थान सभागृहामध्ये निर्धार शिबिर नियोजन बैठकीबाबत अनिल कोकीळ जिल्हा संपर्क प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली तसेच स्वागतोत्सुक प्राध्यापक अजय दासरी जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीत जिल्हा पदाधिकारी बैठक पार पडली. यावेळी सर्व जिल्हा पदाधिकारी आणि शिवसैनिक या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीत नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अजय खांडेकर सचिव, पद्माताई महंता अध्यक्ष, रवी मेत्रे नायक उपाध्यक्ष, अंबादास वासी सहसचिव यांना निवडीचे पत्रही देण्यात आले. याप्रसंगी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे एक दिवस निर्धार शिबिरासाठी सोलापुरात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
येणारी जी निवडणूक आहे ती निवडणूक आम्ही पूर्णपणे ताकद लावून सोलापूर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी आपण या निर्धार शिबिरातून काम करूया, एक ऊर्जा घेऊन काम करूया. यासाठी तुम्हा सगळ्यांना मी आवाहन करतो, तुम्हा सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या प्रास्ताविकाच्या माध्यमातून निर्धार शिबिराचं आयोजन आणि ते आयोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे यासाठी सगळी आम्ही यंत्रणा उभी केल्यानंतर उद्धवजींची तारीख घेऊन या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक शिवसैनिकापर्यंत हा विचार पोहोचवण्यासाठी आम्ही एक निर्णय घेतला आहे. अशा पद्धतीनं जर आपण हा निर्धार शिबिर शिबिर झाल्यानंतर जर प्रत्येक गावामध्ये जाण्यासाठी काही योजना आपल्याला आखता येतील का, एखादी यात्रा आपल्याला करता येईल का, शिव शिवसेनेचे सगळे पदाधिकारी म्हणून गावागावामध्ये जाऊन प्रत्येक शाखेमध्ये जाऊन आपल्याला शिवसेनेचा जो मशाल आहे, मशाल चिन्ह, हे मशाल चिन्ह खूप लोकांना माहिती नसेल, अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला पोहोचवायचं आहे.